आपण आता सध्या कोर्टी गावामध्ये आलेलो आहे. रात्री 3 वाजता ढगफुटीचा पाऊस झालेला आहे. आपण बघू शकता किती नुकसान झालेलं आहे. आपण एक घरात चाललेलो आहे. बघा, माझ्या गुडघे इतकं पाणी आता सध्या, गुडघे एवढं पाणी घरात आहे. किती वातावरण म्हणजे घराचं नुकसान बघा किती झालंय. सध्या नदीसारखं स्वरूप झालेलं आहे, वड्यासारखं. घरात पाणी आहे. खायचं नुकसान किती झाले. टीव्ही फीव्ही बघा काय परिस्थिती आहे टीव्हीची, इलेक्ट्रिक वस्तू, फ्रीज, किती नुकसान झाले घरातलं तुमच्या अंदाजे?
नुकसान म्हणजे आता उडीद काढून आणलेला होता, वाळून ठेवता, आज न्यायचा होता. 5-7 क्विंटलच्या आसपास उडीद होता, तो आता सुकवाय टाकला आम्ही बाहेर आता असं. आणि धान्य बिन्य खायची काय ज्वारी गहू होते तसंच भिजलेलं वरून आपलं उचलून ठेवलं आपलं त्याच्यातलं वाचलं होतं.
अंदाजे किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
आता आर्थिक आता म्हटलं तर आता उडीद 5 क्विंटल म्हटलं तरी आता 5-7 हजार रुपयाने उडीद विकतोय. ते एक 30-40 हजार रुपये, 40-50 हजार रुपयाचा उडीद झाला. खायचे प्यायचं धान्य गहू 2 कट्टे होते, ज्वारीचा 1-1.5 कट्टा होता, ते एक 8-10 हजार रुपयाचं ते, बाकीचं किराणा राशन पाणी असतंच घे. नाही म्हणलं तरी लाखभर रुपयाच्या आसपास तर सहज झाला असतं.
शासनाचं कोण आलतं का भेट द्यायला गावाला?
शासनाचं ते तहसील मॅडम आलं ते वाटतं, पण पाणी होतं त्यामुळे तिथनं 1-2-3 घराचं पाणी केली आणि काय ते पंचनामा करून म्हणून सांगून गेले वाटतं बहुतेक.
शासनाला काय मागणी असेल तुमची?
काय थोडाफार आधार मिळावा, नुकसान भरपाई मिळली पाहिजे. कोणाची बी अपेक्षा तीच असते ना. आता अचानक झालेल्या पावसाला तर कोणीच काय करणार नाही तसं, पण माझी परिस्थिती तशी नाही. पण ह्यातनं बाहेर पडणं तर गरजेचं आहे. बाहेर पडण्यासाठी बुवा शासनाने काहीतरी सहकार्य झालं पाहिजे, आर्थिक दृष्ट्या मदत केली पाहिजे.
तुम्ही बघू शकताय माझ्यापाशी मी घरात आहे, गुडघे एवढ्या पाण्यात आहे आता सध्या. तर सकाळपासून म्हणजे घरात पाणी किती असेल, पाणी वसरायला लागलेले आहे. सोलापूर माझा, हर्षवर्धन गाडे, कोर्टी.